swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 69वा. इंच इंच जागा जिथे लढवली जाते त्या व्यावहारिक जगात पुरुषोत्तम भाईंना हा अनोखा अनुभव आला होता. ते अतिशय भारावून गेले होते. कुणीही मागणी केलेली नसताना अथवा इच्छा प्रदर्शित केली नसताना पांडुरंग शास्त्रींनी त्या आदिवासी बांधवांची अडचण ओळखली होती आणि आपल्या स्वतःच्या जागेवर स्वतःहून पाणी सोडलं होतं. ते पाहून कुणीही भारावून गेला असता. ठाण्याच्या ICS collector Shaikh यांच्या कानावर हे वृत्त गेलं. ते दिग्मूढ बनले. पांडुरंग शास्त्रींची तातडीनं भेट घ्यावी अशी प्रबळ इच्छा त्यांच्या मनात निर्माण झाली. त्यांच्या मनात तेव्हा वेगळीच योजना आकार घेत होती. अहो, काहीतरी लिहून द्या की, कलेक्टर शेख साहेब पांडुरंग शास्त्रींना कळकळीनं म्हणाले होते. कलेक्टर शेख हे ICS officer होते. ब्रिटिश लोक हिंदुस्थानातून निघून गेल्यानंतर निकटच्या काळात ते ठाण्याचे कलेक्टर बनले होते. ब्रिटिश जरी निघून गेले असले तरी त्यांनी निर्माण केलेल्या कायद्याची आणि राज्यव्यवस्थापनेची चौकट अजूनही मागे उरली होती. त्या कणखर राज्याचे असे काही अवशेष काही काळ मागे रेंगाळले होते. भावी काळात त्या कणखर राज्यव्यवस्थेचं काय होणार होतं हे कोणाला माहीत असण्याचं काहीच कारण नव्हतं. पांडुरंग शास्त्रींसारखं भविष्यात सर्वांना थोडंच डोकावून बघता येत असतं. सामान्य लोक फक्त वर्तमानातच जगत असतात. भविष्याचा भूतकाळ झाला म्हणजे ते जागे होत असतात. पांडुरंग शास्त्रींसारखे द्रष्टे युगपुरुष मात्र उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी वर्तमानातच जागृत होत असतात. भविष्यात ब्रिटिशांनी निर्माण केलेल्या राज्यव्यवस्थेच्या चौकटीचं काहीही होणार असलं तरी वर्तमानात मात्र नवी राज्यव्यवस्था उत्तम कामगिरी करत होती. ठाण्याचे कलेक्टर शेख हे सुद्धा ठाण्याचा सारा सरकारी कारभार त्याच पोलादी चौकटीतून यशस्वीपणानं हाताळत होते. आदिवासींच्या सोयीसाठी पांडुरंग शास्त्रींनी स्वतःहून आपल्या मालकीच्या जागेवर पाणी सोडलं ही गोष्ट जेव्हा त्यांना समजली तेव्हा त्यांना अतिशय आश्चर्य वाटलं. व्यावहारिक जगात एवढं औदार्य दाखवणारा हा सत्पुरुष कोण आहे हे बघण्यासाठी ते मुद्दाम पांडुरंग शास्त्रींना भेटायला त्या नव्या जागेत आले होते. त्या पहिल्या भेटीत त्यांनी तिथल्या साऱ्या परिसराची पाहणी केली होती. पांडुरंग शास्त्रींनी केवढ्या जमिनीवर पाणी सोडलं आहे हे त्यांनी बघून घेतलं होतं. पाठीमागे असलेल्या नाल्याजवळ गेल्यानंतर कलेक्टर साहेबांनी तेव्हा पांडुरंग शास्त्रींना विचारलं होतं, ही मागची जमीन कोणाची? माझी नाही, ती सरकारची आहे. असं? मग घेऊन टाका की तुम्हाला. घेऊन टाकू?
शेख साहेबांना वाटलं होतं, जागा घेऊन टाका म्हटल्यानंतर pandhurang shastri लगेच हालचाल करतील, रीतसर अर्ज देतील, परंतु त्यांनी तसं काहीच केलं नव्हतं. म्हणून 15 दिवस त्यांची वाट पाहून शेख साहेबांनी त्यांना मुंबईला ट्रंकॉल करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु काही केल्या मुंबईला फोन लागेना. म्हणून त्यांनी पुरुषोत्तम खेराज यांना आपल्या ऑफिसमध्ये बोलावून घेतलं होतं. पुरुषोत्तम भाई तिथं पोहोचल्याबरोबर शेख साहेबांनी त्यांना विचारलं होतं, पांडुरंग शास्त्रींचा अर्ज नाही आला, काय करायचं ठरवलं आहे त्यांनी? मला माहीत नाही, मी फक्त तिथे काम करतो. रविवारी ते येणार आहेत, तेव्हा तुम्ही या भेटायला. कोणतीही भीडभाड न ठेवता पुरुषोत्तम भाईंनी कलेक्टर शेख साहेबांना विद्यापीठात यायला सांगितलं होतं. पांडुरंग शास्त्रींना नियोजित विद्यापीठाच्या जागेवर जाऊन भेटायला कलेक्टर साहेबांना काहीच वाटलं नव्हतं. त्या बाबतीत कोणताही मानापमान त्यांनी बाळगला नव्हता. पांडुरंग शास्त्रींची योग्यता त्यांनी तेव्हाच जोखली होती. म्हणूनच हा ठाण्याचा कलेक्टर स्वतःहून त्यांना दुसऱ्यांदा तिथे जाऊन भेटला होता. पाठीमागची टेकाडावरची सरकारी जागा घेण्यासाठी पांडुरंग शास्त्रींच्या मागे त्यांनी हेका लावला होता. दुसऱ्या भेटीत शेख साहेब त्यांना म्हणाले होते, तुम्ही अर्ज नाही केलात? कसला अर्ज? अर्ज केला म्हणजे ती मागची जमीन तुम्हाला देता येईल. तुमचा अर्ज आला की मी लगेच कार्यवाही करतो. घेऊन टाका ती नाल्यापलीकडची जागा. शेख साहेब, जागा घेऊन टाका असं म्हटल्यानं का मी जागा घेऊ शकतो? म्हणून तो म्हणतो अर्ज करा. यावर थोडा हसून पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं होतं, मी कधीही सरकारकडे अर्ज करत नसतो, कारण अर्ज म्हणजे मागणी, डिमांड. हां, पासपोर्ट, सिमेंट किंवा पोलाद या गोष्टींसाठी मी अर्ज जरूर करतो, कारण तिथे माझा सामान्य नागरिक म्हणून हक्क असतो. राईट असणं वेगळं आणि डिमांड करणं वेगळं. जमिनीसाठी अर्ज ही माझी मागणी होईल, ती गोष्ट मी कधीही करत नाही. म्हणजे तुम्ही अर्ज करणार नाहीत तर? मुळीच नाही. देवाच्या मनात असेल तसं होईल. पुढे काहीही न बोलता शेख साहेब तेव्हा तिथून निघून गेले होते. परंतु जाताना त्यांनीही उराशी जिद्द धरली होती. वाटेल ते झालं तरी त्यांना ती मागची जमीन पांडुरंग शास्त्रींच्या पदरात टाकायचीच होती. pandhurang shastri अर्ज करणार नाहीत हे समजून चुकल्यानंतर ते अन्य मार्ग काढणार होते. काय प्रसंग होता याची नुसती कल्पनाच केलेली बरी. कलियुगात अशा तऱ्हेच्या गोष्टी घडतात हे सांगूनही कुणाला खरं वाटणार नाही.
जागा घ्या म्हणून जिल्ह्याचा कलेक्टर सतत पांडुरंग शास्त्रींच्या दारी येत होता आणि जागा मिळाली नाही तरी चालेल पण अर्ज करणार नाही असं म्हणून पांडुरंग शास्त्री कलेक्टर साहेबांना विनमुख परत पाठवत होते. सत्ययुगात अथवा द्वापारयुगात घडावी अशीच ही गोष्ट घडत होती. स्वतःचा लाभ करून घेण्यासाठी पांडुरंग शास्त्री मुळीच पुढे होत नव्हते आणि पांडुरंग शास्त्रींचा लाभ केल्याशिवाय शेख साहेबांचाही मागे हटण्याचा विचार नव्हता. म्हणून ते आता तिसऱ्यांदा विद्यापीठ परिसरात पांडुरंग शास्त्रींना भेटायला आले होते. आल्याबरोबर ते म्हणाले होते, अहो काहीतरी लिहून द्या की. पांडुरंग शास्त्री हसत उत्तरले, मी तुम्हाला मागेच सांगितलंय, मी मुळीच अर्ज करणार नाही. ठीक आहे, आता ही तुमची जागा तुम्ही आदिवासींच्या वापरासाठी दिली हे तर निश्चित आहे ना? अर्थात ती मी दिलीच आहे. मग तसं तरी लिहून द्या की. थोडं थांबून ते पुढं म्हणाले, शास्त्रीजी, सरकारचं म्हणून काही कर्तव्य आहे की नाही? तुम्ही तेवढं लिहून दिलं म्हणजे पुढे काय करायचं ते मी बघून घेतो. हरकत नाही, तेवढं मी लिहून देतो. पांडुरंग शास्त्रींनी त्यांना त्याप्रमाणे लिहून दिलं. त्यांचा निरोप घेऊन शेख साहेब मोठ्या समाधानानं तिथून निघून गेले. पांडुरंग शास्त्री तेव्हा मनाशी म्हणत राहिले, या शेख साहेबाचं डोकं तरी कुणी फिरवलं? त्यांनी एवढं माझ्या मागे का लागावं? काही दिवसातच शेख साहेबांनी स्वतः जमिनीचे कागद तयार केले. रस्त्याच्या बदल्यात पांडुरंग शास्त्रींना नाल्यापलीकडची जागा नुकसान भरपाई म्हणून द्यावी असा आदेश काढून तशी कागदपत्र पांडुरंग शास्त्रींना देण्यासाठी शेख साहेब पुन्हा त्यांना भेटायला विद्यापीठ परिसरात आले. दुपारची वेळ होती. विद्यापीठाच्या आवारातल्या एका शेडखाली बसून नंदलाल भाईंनी हिशेब उरकले होते. तेवढ्यात पुरुषोत्तम खेराज त्यांच्याजवळ आले. गंभीरपणानं म्हणाले, आपण काहीतरी केलं पाहिजे. लालदासभाई सांगत होते. काय सांगत होते? शास्त्रीजींना कसल्या तरी काळजीनं घेरलंय. हातातली हिशोबाची चोपडी सावरून धरत नंदलालभाईंनी विचारलं, आता कसली काळजी? मजूर मिळाले आहेत, काम वेगानं सुरू आहे, त्यात कलेक्टर साहेबांनी पाठीमागची जमीन सुद्धा दिली आहे, तेव्हा काळजी करण्याचं त्यांना काहीच कारण नाही. मला वाटतं पैशाची चिंता लागून राहिली असावी. कुणी सांगितलं? लालदासभाईंनीच सांगितलं. मग ते खरंच असलं पाहिजे. म्हणूनच म्हणतो काय काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे नेमकं काय? समजा आम्ही पैशाची व्यवस्था केली तर?
अहो, तुम्ही काय एका क्षणात तशी व्यवस्था कराल? तुमच्यासारखे आणखी कितीतरी कोट्याधीश पैसे घ्या म्हणून मागे लागले आहेत. मलाही वाटतं आपणही काहीतरी करावं. नंदलाल भाईच पुढे हसत म्हणाले, पण शास्त्रीजीच म्हणतात ना मी त्यांच्यासारखाच बिनखिशाचा माणूस आहे म्हणून. तरीसुद्धा मनापासून काहीतरी करावंसं वाटतं. पण शास्त्रीजींना ते पटलं पाहिजे ना. त्यांना विचारल्याशिवाय एकही गोष्ट होणार नाही. पैशाची तर बातच सोडा. शास्त्रीजींना असं काळजीत बसलेलं बघवत नाही हो. म्हणून म्हटलं पैशाची काही व्यवस्था करू का? ते त्यांनाच विचारलं पाहिजे. एवढं बोलून नंदलालभाईंनी पांडुरंग शास्त्रींच्या दिशेने बघितलं. त्या आवाराच्या डाव्या बाजूला एक मोठा डेरेदार आम्रवृक्ष होता. त्या आम्रवृक्षाखाली pandhurang shastri सचिंत मुद्रेनं बसलेले होते. त्यांचं सारं लक्ष समोर काम करीत असलेल्या मजुरांकडे लागून राहिलं होतं. समोर जवळपास 300 मजूर काम करत होते. सुरुवातीपासूनच ते मजूर विद्यापीठाच्या बांधकामावर रुजू झाले होते. बांधकामाला जेव्हा प्रारंभ झाला तेव्हा पांडुरंग शास्त्रींच्या उत्साहाला उधाण आलं होतं. कमीत कमी खर्चात बांधकाम व्हावं म्हणून सतत त्यांचा प्रयत्न असे. खर्च वाचावा म्हणून त्यांनी रेतीचा ठेका घेतला होता. विटा विकत आणण्यापेक्षा बांधकामाच्या जागेवरच विटा पाडल्या तर ते अधिक फायदेशीर ठरेल या हेतूनं वीट भट्टीही तिथेच लावली होती. विटांवर TVP अर्थात तत्वज्ञान विद्यापीठ अशी मुद्रा कोरली होती. वाहतुकीचा खर्च वाचवण्यासाठी त्यांनी एक जुना ट्रकही विकत घेतला होता. बांधकाम करवून घेण्याची सारी जबाबदारी त्यांनी पुरुषोत्तम भाईंवर सोपवली होती. हे काम पुरं होईपर्यंत मी पेढीवर येणार नाही असं पुरुषोत्तम भाईंनी आपल्या घरी तेव्हाच सांगून टाकलं होतं. विद्यापीठ उभारणीच्या कार्यात त्यांनी आणि नंदलाल भाईंनी रात्रंदिवस स्वतःला झोकून दिलं होतं. एवढंच काय, प्रत्यक्ष बांधकाम करणारे मजूरही रात्रंदिवस तिथेच ठेपून राहिले होते. दिवसभर ते मजूर विद्यापीठ परिसरात काम करायचे आणि रात्री तिथेच राहायचे. त्यांच्या झोपड्या त्या आवारातच पडल्या होत्या. त्यामुळे दूरवरून येण्याची त्यांना चिंता नव्हती. भल्या सकाळी ते कामाला लागायचे ते दिवस मावळेपर्यंत. पांडुरंग शास्त्रींच्या अपेक्षेप्रमाणे ते मजूर वेगानं काम करत होते. त्यांच्या कामाचं योग्य दाम त्यांना वेळेत द्यायला हवं होतं. म्हणूनच pandhurang shastri चिंताग्रस्त होऊन बसले होते. मजुरांची मजुरी देण्याइतपत पैसे त्यांच्याजवळ नव्हते. कुठून आणायचे पैसे? त्यांनी नुसती इच्छा प्रदर्शित करण्याचा अवकाश होता. कुठूनही वाटेल तेवढा पैसा त्यांच्या पुढ्यात जमा झाला असता, पण ते त्यांना मुळीच नको होतं. उधार घेणार नाही, उसनं मागणार नाही असा त्यांचा करारी बाणा होता. त्यामुळेच अंगी तेजस्विता आली होती. त्या तेजस्वितेला ते आयुष्यात कधीही धक्का पोहोचू देणार नव्हते.
देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.